गोडबोले विद्यालयात दप्तरा विना शाळा या उपक्रमांतर्गत लोकशाहीचा उत्सव जल्लोषात साजरा. शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथील दाजीकाका गोडबोले विद्यालयात दप्तरा विना शाळा या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही व लोकशाहीमध्ये प्रतिनिधींची निवड करण्याच्या प्रक्रियेची माहिती व्हावी यासाठी प्रत्येक वर्गातील वर्ग प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान प्रक्रियेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रशालेच्या मैदानामध्ये वर्गनिहाय मतदान घेण्यात आले. यावेळी मुलांना मतदान प्रक्रिया समजण्यासाठी केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, शिपाई, पोलीस या सर्वांची कर्तव्ये व जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आल्या. मतदाराने मतदान कशा प्रकारे करावे हे प्रात्यक्षिकाद्वारे दाखवण्यात आले. त्या पद्धतीने अधिकाऱ्यांची नेमणूक करून शांततेत मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक गेंगाणे सर व कामती बीटचे केंद्रप्रमुख बी टी राठोड आदी उपस्थित होते. मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी प्रशालेतील ज्येष्ठ इतिहास शिक्षक S T Patil sir, Balasaheb Koli sir, Bagade sir, Kasture sir, Prachande sir यांनी मांडणी करून नियोजन केले. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी त्यांना सहकार्य केले. या उपक्रमासंदर्भात प्रशालेचे प्राचार्य Gengane sir, Balasaheb Koli sir, S T Patil sir यांनी पत्रकारांशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
मी संजय कुमार गेंगाणे, प्राचार्य, स्वर्गीय दाजीकाका गोडबोले विद्यालय, कामती खुर्द. आज आम्ही एक आमच्या शाळेमध्ये एक नवीन व अभिनव उपक्रम केला आहे, तो म्हणजे मतदान प्रक्रियेचा. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून समजला जाणारा आपला हा भारत देश आणि या भारत देशामध्ये सगळ्यात महत्त्वाची लोकशाहीचा आत्मा ज्याला म्हणतो ते म्हणजे निवडणूक. ज्या निवडणूक प्रक्रियेद्वारे आपल्या लोकप्रतिनिधींची निवड होतीये, ते लोकप्रतिनिधी कसे निवडले जावेत आणि त्याची प्रक्रिया काय असते याची माहिती मुलांना लहान वयातच मिळाली तर निवडणुकीचं पावित्र्य या विद्यार्थ्यांकडून भविष्यामध्ये नक्कीच पाळलं जाईल. याच्यासाठी म्हणून हा उपक्रम आम्ही या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं निवडणूक आयोग निवडणुकीचा अध्यादेश जारी करतो आणि उमेदवाराचे नाव नोंदणी करणं, त्याचबरोबर नामनिर्देशन माघारी घेणं, प्रचाराला वेळ देणं, त्याचबरोबर मुख्य निवडणुकीची प्रक्रिया राबवून घेणं, हा सगळा कार्यक्रम आम्ही नियोजनबद्ध पद्धतीने केलेला आहे. आणि विद्यार्थ्याचा वर्गप्रती निवडण्यासाठी खास करून ही प्रक्रिया आम्ही या ठिकाणी अवलंबलेली आहे. आणि या निवडणूक प्रक्रियेसाठी अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेत आहेत. आणि निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती निवडणुकीची प्रक्रिया अभ्यासक्रमातून आमचे शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना कल्पना देतातच, पण त्याचा प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी खास करून आमचे इतिहास शिक्षक श्रीयुत पाटील सर, कोळी सर, आमचे माने सर, बाकीचे सर्व सहकारी शिक्षक आणि आमचे खास ऑब्झर्वर म्हणून असलेले D S Patil sir, Mamane madam, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी ही यंत्रणा पूर्णपणे राबवलेली आहे. आणि विशेष करून सर्व वर्ग शिक्षक जे आहेत त्या वर्ग शिक्षकांनी आपल्या पूर्ण वर्गाच्या मतदानाची प्रक्रिया तयार करून घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं आता सध्या मतदान सुरळीतपणे पार पाडताय आणि विद्यार्थी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी मतदान करतायत. आणि या मतदानाचा निकाल जो आहे याची मतमोजणी आज होईल आणि याचा निकाल जो आहे तो उद्या या ठिकाणी घोषित करण्यात येईल. आणि निवडून आलेला जो उमेदवार असेल तो त्या वर्गाचा प्रतिनिधी असेल आणि त्या वर्गाच्या विकासासाठी, त्या वर्गासाठी नवनवीन योजना किंवा उपक्रम राबवण्यासाठी खास करून तो प्रयत्न करेल असं अभिवचन त्यांनी दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीचं अभिवचन त्याचं कितपत यशस्वी होत आहे, तो कशा पद्धतीनं काम करतो याच्यावरती सुद्धा आमच्याकडे लक्ष असेल. आणि आम्ही पूर्णपणे त्या पद्धतीनं या प्रक्रियेतून जाऊन विद्यार्थ्यांना हा एक खास अनुभव देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
नमस्कार, मी श्री कोळी बी एम सर, स्वर्गीय दाजीकाका गोडबोले विद्यालय या ठिकाणी सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज आम्ही या ठिकाणी एक नवा उपक्रम म्हणून मतदान प्रक्रिया कशी असते हे विद्यार्थ्यांना कळावं म्हणून आम्ही ही नवा उपक्रम राबवलेला आहे. या नवोपक्रममध्ये सर्व माझे सहकारी बंधू भगिनींना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेले आहेत आणि हा कार्यक्रम राबवण्यासाठी मुख्याध्यापकांनी आम्हाला परवानगी दिली, त्यामुळे मी त्यांचा सर्वप्रथमतः आभार मानतो. आणि निवडणूक अधिकारी म्हणून या ठिकाणी मला नेमणूक केली आणि तो कार्य मी सक्षमपणे बजावत आहे, एवढं सांगू इच्छितो.
नमस्कार, मी श्रीशैल तानाजी पाटील सर. माझ्याकडे निवडणूक आयोगाचं निवडणूक आयुक्त म्हणून शाळेचं काम त्या ठिकाणी आलेलं होतं. त्या पद्धतीनं मी राज्यशास्त्र विषय शिकवतो म्हणून मला सुद्धा आवड होती राजकारणासंदर्भातली. सर्व विद्यार्थ्यांना लोकशाही म्हणजे काय, निवडणूक आयोग कशा पद्धतीने काम करतो, भारतातल्या निवडणुका कशा पार पाडतात हे मुलांना समजावून सांगण्यासाठी आम्ही शाळेमध्ये हा मतदार जागृती दिवस या ठिकाणी साजरा करण्याचं ठरवलं. त्या पद्धतीनं मुलांना आधी दोन दिवस सूचना देऊन वर्गामधून लोकशाहीची प्रोसेस कशी असते निवडणुकीची तशा पद्धतीनं उमेदवारी अर्ज घेतले. त्यांचं त्या ठिकाणी साधारणतः सर्व कागदपत्र तपासणे, छाननी करणे ही प्रोसेस पार पाडली आणि आज प्रत्यक्ष त्या ठिकाणी तुम्ही पाहताय निवडणूक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पार पडत आहे. प्रत्येक वर्गातून एक एक प्रतिनिधी आम्ही निवडला जाणार आहे. त्याचे त्या ठिकाणी मतमोजणी आज होईल आणि उद्या निकालसुद्धा डिक्लेअर होतील. यातून आम्हाला मुलांना एकच शिकवायचं होतं की लोकशाही या ठिकाणी कशी काम करते, निवडणूक आयोग कसा काम करतो आणि साधारणतः लोकशाही पद्धतीनं भारतामध्ये कसे प्रतिनिधी निवडले जातात हे मुलांमध्ये जनजागृती करायची होती. त्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि साधारणतः सर्वच मुलांना या मतदार दिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
आज आमच्या दाजीकाका गोडबोले विद्यालय कामती खुर्द या ठिकाणी प्रशालेतील मुलांना भारतीय लोकशाहीमधील मत इलेक्शन किंवा मतदानाचा जो महोत्सव असतो, कशा पद्धतीनं तो आयोजित केला जातो, तो कशा पद्धतीनं अनुभवला जातो हे समजण्यासाठी मतदानाचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. त्यासाठी प्रशातील प्रशालेमधील भूगोल इतिहास शिक्षक S T Patil sir, Koli sir, Kasture sir, त्याच पद्धतीनं भागडे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना अगोदर मतदान प्र प्रक्रिया कशी राबवायची याबद्दल मार्गदर्शन केलं आणि त्या पद्धतीनं सर्व रचना करून आज मतदान प्रक्रिया सुरू सुरुवात करण्यात आली. आम्ही ऑब्झर्वर म्हणून सर्व प्रक्रिया निरीक्षण करत आहोत. अतिशय उत्तमरित्या कामकाज चालू आहे आणि मुलांनाही मतदान प्रक्रिया कशी राबवायची, कशा पद्धतीनं मतदानामध्ये सहभाग नोंदवायचा, मतदान कशा पद्धतीनं गुप्ततेत करायचं याचा एक प्रत्ये याचं एक प्रात्यक्षिक मुलांना मिळालेलं आहे. त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.